स्वामी समर्थ. मी Priyanka Shinde, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये दत्तभक्ती म्हणजे काय, दत्तभक्ती कशी करावी याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता आहेत आणि त्यावरून अनेक लोक त्यांना नावही ठेवले जातात. म्हणजे काय की लोक म्हणतात इतके देवी देवता आहेत, नक्की सेवा कोणाची करावी, भक्ती कोणाची करावी. पण कसं असतं, जेवढ्या भक्तांच्या वेगवेगळ्या भक्तांना लीला दाखवलेल्या आहेत त्याप्रमाणे देवांना मानले जातात, त्याप्रमाणे देवांना सुद्धा वेगवेगळे भक्तांसाठी अवतार घ्यावे घ्यावे लागलेले आहेत. त्यामुळे इतके सर सगळे देवी देवता आहेत, पण प्रत्येक देवी देवता जरी वेगळे वेगळे असले तरी सुद्धा त्यांचं एकच रूप आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्या कुठल्याही रूपाची पूजा केली तरी ती त्या भगवंतापर्यंत जाऊन पोहोचते. मग काही जण बाळकृष्णांची पूजा करतात, काही जण स्वामींची, काही जण दत्त महाराजांची, काही जण आई तुळजापूर तुळजाभवानी माताची पूजा करत असतात. अशा अनेक प्रत्येकाची ज्याची ज्याची श्रद्धा असते, इष्टदेवता असते, त्यांची पूजा करत असतात आणि काही जण हे प्रत्येक देवी देवतांना मानत असतो. तर दत्त महाराज हे दत्त महाराज म्हटलं की आपल्यासमोर त्रिगुणात्मक त्रयमूर्ती म्हणजे तीन मुखांची मूर्ती आपल्यासमोर उभा राह उभा राहते. त्यांच्या पाठीशी असणारे गौमातेचं रूप आपल्याला दिसतं. त्या ठिकाणी चार वेद म्हणजे चार श्वान जे असतात, जे की दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहेत, ते आपल्याला दिसतात. अशा प्रकारे दत्त महाराजांची मूर्ती आपल्या समोर यायला हवी. त्याचप्रमाणे हे फक्त समोर यायला नको, तर तुम्ही कधीही बघा की जेव्हा आपण दत्त महाराजांकडे पाहतो ना, त्यांची मूर्तीतून, त्यांच्या फोटोतून आपल्याला असा भास होतो की दत्त महाराज आपल्यासोबत हसतायत, अगदी प्रसन्न त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो आहे. असं वाटतं की जणू काही ते आपल्यासमोर खरंच उभा आहेत आणि आपण जे काही बोलतोय ते ऐकतायत आणि त्याच्यावरती ते आपल्याला सुंदर असं हसणं, त्यांची स्माईल दाखवत आहेत. इतकं त्यांचं प्रसन्न रूप आहे. दत्त महाराजांची भक्ती कशी करावी? दत्त महाराजांची भक्ती करणं अवघड नाहीये, पण सर्वात महत्त्वाचं दत्त महाराजांची भक्ती करण्यासाठी महाराजांची कृपा आपल्यावरती असणं गरजेचं आहे. आपल्या मनात त्यांच्याविषयी श्रद्धा असणं गरजेचं आहे. कोणीतरी सांगतंय म्हणून भक्ती करू नका, मनातून श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुम्ही भक्ती करायला सुरुवात करा. ज्या भक्तावर दत्त महाराजांचा आशीर्वाद असतो ना, त्याला कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. त्याच्या इच्छा पूर्ण होतात, असाध्य रोग बरे होतात, सगळी संकट दूर होतात. दत्त महाराजांच्या फक्त दर्शनाने आपलं मन शांत होतं, आपल्यामध्ये जी असणारी उग्रता आहे ती दूर होते. दत्त महाराज जे आहे ते आपल्या कलियुगातील एक अशी देवता आहे जी शीघ्र आपल्याला पावत असते. कुठलीही सेवा जेव्हा मनापासून श्रद्धेने भक्त करतो तेव्हा दत्त महाराज हे अतिशीघ्र पावन होत असतात. दत्त महाराजांच्या ठाई ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा सुद्धा वास असतो. तर हे जे दत्त महाराज आहे यांची तुम्ही कुठलीही सेवा करा, तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक एक माळ जप करू शकता, किंवा मग तुम्ही अखंड नामस्मरण दिवसभर जेवढं तुम्ही काम करता तेवढ्या कामामध्ये तुमचं अखंड नामस्मरण तुम्ही चालू ठेवू शकता.
किंवा तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, दत्त बावनी स्तोत्राचं पठण करू शकता, गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करू शकता. दत्त महाराजांच्या छोट्या छोट्या सेवा आहेत पण अत्यंत महत्त्वाच्या सेवा आहेत. घोर कष्ट उद्धारण स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता, दत्त बावनी स्तोत्राचं पठण करू शकता. तुमची कुठलीही समस्या असू द्या, या कुठल्याही सेवेंपैकी एक सेवा संकल्पयुक्त तुम्ही करा. कुठलीही इच्छा असेल पूर्ण होईल, संकट असेल दूर होईल. इतक्या दत्त महाराजांच्या सेवा अतिशय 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 शीघ्र फल देणाऱ्या आहेत आणि अतिशय प्रभावशाली चमत्कारिक अनुभव देणाऱ्या आहेत. फक्त ती सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा, विश्वास, संयम असायला हवा. दत्त महाराजांवरती कुठलंही संकट येऊ द्या, संयम सोडायचा नाही, त्यांच्यावरचा विश्वास ढळमळू द्यायचा नाही. मग बघा तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त महाराजांची आपण भक्ती करतो ना, आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती त्यांचे वेगवेगळे अनुभव येतात. औदुंबर झाडाची सेवा केल्यामुळे सुद्धा दत्त महाराज आपल्यावर प्रसन्न होतात, कारण औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. त्या औदुंबराच्या सेवेने आपले असाध्य रोग बरे होतात, आपल्याला अपत्य प्राप्ती होते, लग्न होत नसतील तर ते होतात. त्याचप्रमाणे तुमच्या कुठल्याही कार्यामध्ये यश येणं, संकट दूर होणं या अशा अनेक गोष्टी तुम्हाला औदुंबराच्या सेवेने मिळतात. म्हणजे साक्षात दत्त महाराजांच्या सेवेने तुमची कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होत असते. तर अशा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त महाराज जे आहेत त्यांची सेवा तुम्ही करा. दत्त महाराजांची एक सुंदरशी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना ही जी आरती आहे, या आरतीमध्ये दत्त महाराजांचं पूर्णपणे वर सगळ्या काही त्यांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत किंवा त्यांच्या सेवेने आपल्याला काय होणार आहे ते तुम्हाला वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारे दत्त महाराजांची तुम्ही सर्वांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सेवा करा. दत्त महाराजांचा फोटो असेल स्वच्छ पुसा, मूर्ती असेल अभिषेक करा, अष्टगंधा लावा, अक्षता वाहा, पिवळी फुलं महाराजांना अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती ओवाळा, पिवळी मिठाई, पिवळी फळे फळे तुम्ही अर्पण करू शकता किंवा अगदी साखर जरी ठेवली तरी दत्त महाराज स्वीकारतात. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना ही दत्त महाराजांच्या आरती तुम्ही दत्त महाराजांसाठी गा. अशा छोट्या छोट्या सेवा करा, बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील. त्याचप्रमाणे कुठलीही सांगितलेल्या सेवेंपैकी कुठलीही एक सेवा करायला सुरुवात करा. दत्त महाराजांचा कृपाशीर्वाद तुमच्या पाठीवरती झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो कायमस्वरूपी राहील. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचेही दत्त महाराजांविषयीच्या सेवेचे काही अनुभव असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.